विशाल पाटील तुम्ही उमेदवारी घेतली नसती तर घरात बसला असता, पण पाच वर्ष कुठे होता, लोकांनी प्रश्न विचारला तर उत्तर काय? सांगलीत कोंडी करण्याचा प्रयत्न त्यांची राज्यभर कोंडी होईल असा इशारा संजय राऊत यांनी दिलेला आहे. SANGLI जिल्ह्यातील इस्लामपूर असो अगर कडेगाव पलूस असो येथील प्रत्येक नेत्याने त्या त्या ठिकाणी आपले संस्थान उभं केलं आहे. साखर कारखाने, सहकारी संस्था, शिक्षण संस्था वाचवण्यासाठी आणि स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी काही मंडळी भारतीय जनता पार्टीशी हातमिळवणी करत आहेत. त्यातूनच चंद्रहार पाटील यांना उमेदवारी मिळू नये म्हणून काही नेत्यांनी जी सांगलीत कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे त्यांची राज्यभर कोंडी होईल असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते संजय राऊत यांनी दिला आहे. खासदार संजय राऊत यांच्या विटा येथील पत्रकार परिषदेत आणि मेळाव्यातील प्रक्षोभक बोलण्याने महाराष्ट्रातील महाविकास आघाडीत तणाव होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. विटा येथे आज त्यांनी सांगलीचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ बैठक आयोजित केली होती. या निमित्ताने आयोजित मेळाव्यात आणि पत्रकारांशी गप्पा मारताना त्यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम यांच्यासह मित्रपक्षावर तसेच भारतीय जनता पार्टीवर अत्यंत परखड भाषेत आपली मते मांडली. ते म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विशाल पाटील जेव्हा वेगळ्या पक्षाच्या चिन्हावर लढले त्यावेळेस त्यांच्याशी SANGLI जिल्ह्यातील त्यांच्याच पक्षातील मित्र पक्षातील किती लोक प्रामाणिक राहिले हे सर्वांना माहीत होते. काँग्रेस पक्षातील काही मंडळी आज तिकिटासाठी जी ईर्ष्या दाखवत आहे ती ईर्ष्या त्यांनी दोन हजार एकोणीसला दाखवली असती तर ही जागा आजही काँग्रेसकडेच राहिली असती. गेल्या दहा वर्षात वसंतदादांच्या नातवाचा पराभव झाला, त्यावेळी ही मंडळी कुठे गेली होती असा खणखणीत सवाल करत विशाल पाटील ज्या पायलटच्या विमानात बसलेले आहेत ते विमानात चुकीचं आहे. ते विमान मागच्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानीच्या धावपट्टीवर अडखळले होते. या जिल्ह्यातील काही मंडळी भारतीय जनता पार्टीबरोबर फिक्सिंगचं काम करत आहेत हे वेळीच समजल्याने आम्ही चंद्रहार पाटलांसारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी दिली. लोकशाही सामान्य माणसाने राजकारण करायचं नाही का? सांगलीतील जनता आज चंद्रहार पाटलांच्या सोबत आहे आणि मित्रपक्षाला आमच्या सोबतच राहावे लागेल. रामटेक, कोल्हापूर, अमरावती अशा अनेक जागांवर आम्ही त्याग केला आहे.
उद्धव ठाक उद्धव ठाकरे साहेबांनी, शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी चंद्रहार यांची उमेदवारी जाहीर केली. आता ती काळ्या दगडावर आता ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि राहतील. ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्यांनी आताच घ्यावी. आलात तर तुमच्या बरोबर, नाहीतर तुमच्याशिवाय. आणि SANGLI आम्ही जिंकून दाखवू. SANGLI मध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न कराल तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. कोणी असो, हे मी या दुसऱ्या जाहीर करून सांगतो. आम्ही बऱ्याला बरे आहोत. आम्हाला सत्तेचा या दुकानदारीचा मोह नाही. आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही लढून जिंकणारे लोक आहोत, आम्ही सेटिंग करून जिंकणारे लोक नाही. आम्ही मैदानात लढणारे लोक आहोत, आम्ही कारस्थानं करून जिंकणारे लोक नाही आणि आम्ही जिंकू. मला गंमत वाटते, विशाल पाटील हा चांगला मुलगा आहे, त्याला संधी मिळायलाच पाहिजे आणि भविष्यात त्यांना संधी मिळेल, ती आम्ही मिळवून देऊ असं आम्ही वारंवार सांगतो. त्यांचं फार गमतीशीर भाषण मी मगाशी ऐकलं कुठेतरी की माझ्या मा विश्व काय विश्वजित कदम हे पायलट आहे आणि मी त्यांच्या विमानात बसलो, ते विमान माझ्या कुठे उतरवतील तिथे मी उतरायला तयार आहे. आपण काँग्रेस पक्षाचे वसंतदादा पाटलांचे वारसदार आहात, तुमचं विमान भरकटलेलं चालेल का? आपण काय बोलता? खरं म्हणजे दोन हजार एकोणीस साली आपलं विमान स्वाभिमानच्या धावपट्टीवरती लँड झालं, ते टेकऑफ झालं नाही, तेच तुमची भरकटलेलं तुमची इथं. तुम्ही काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतली नाही, ती तुम्ही घ्यायलाच पाहिजे होती किंवा घरी बसायला पाहिजे. पाच वर्ष आपण कुठे होता हा प्रश्न विचारला लोकांनी, तर तुमच्याकडे काय उत्तर आहे? आणि तुम्ही अचानक जेव्हा आम्ही जमिनीची मशागत करतोय महाराष्ट्रामध्ये, आम्ही पाणी घालतोय शेताला, आम्ही संघर्ष करतोय, या महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, अस्मिता, मराठी माणूस, महाराष्ट्राचं अखंडत्व यासाठी आम्ही जेव्हा संघर्ष करतो तेव्हा जनता आमच्या पाठीशी उभी याची आम्हाला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.